शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे krushimitra यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत बऱ्याच दिवसापासून जी नवीन ॲप्लिकेशन करण्यासाठी किंवा पैसे भरण्यासाठी जी साईट बंद होती पुन्हा एकदा सुरू करण्यात आली आहे. अशा ज्या ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही solar चं पेमेंट केलं नाही त्यांनी लवकरात लवकर पेमेंट करून घ्या. याचबरोबर नवीन देखील ॲप्लिकेशन करण्यासाठी तुम्ही या साईटच्या मार्फत करू शकता. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट होते की नवीन solar चा कोटा कधी उपलब्ध होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या तीन ते चार दिवसामध्ये जवळपास सत्तेचाळीस कंपन्यांचा एकदमच कोटा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे अद्यापही तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरले नसतील, solar चा लाभ घेतला नसेल तर नक्की तुम्ही वेबसाईटवर जाऊन ॲप्लिकेशन फॉर्म भरून लवकरात लवकर solar चा पेमेंटचा भरणा करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये नवीन कंपन्यांचा कोटा उपलब्ध होणार, त्यामुळे तुम्हाला कंपनी निवडण्यास मदत होईल. मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.